सुप्रभात. आत्मोपनिषद संतपाद पुस्तकातील अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद पानावरील क्रमांक अठराची पद्यरचना. शीर्षक आहे आनंदाचा अमुचा गाव. आनंदाचा अमुचा गाव. भक्त म्हणतो की आमचा गावच आनंदाचा आहे, म्हणजे आमची वस्तीच मुळी आनंदात झालेले. गाव याचा अर्थ वस्तीचं ठिकाण, आणि आमची जी वस्ती आहे तीच मुळी आनंदामध्ये झालेली आहे. एका आणि एकमेवालाच एका आणि एकमेवालाच अद्वैत भावालाच दिव्यत्वाचे लेणे म्हणजे तेजाचं दागिना. दिव्यत्वाचे लेणे म्हणजे तेजाचा दागिना. एका आणि एकमेवालाच अद्वैत भावालाच दिव्यत्वाचे लेणे म्हणजे तेजाचा अलंकार किंवा ईश्वरी संपदा प्राप्त झाली असून त्या देवालाच केशव असे म्हणतात. पण वास्तवात हे नावापुरते नाव केशव आहे. म्हणजे परब्रह्माला परब्रह्म म्हणणं हे सुद्धा नाव आहे, पण त्याला रूढ पद्धतीने नाव देताना त्या परब्रह्माला केशव असं नाव दिलं. केशव हे नावापुरतंच नाव आहे. खरं तर केशव किंवा ब्रह्म म्हणजे दुसरं तिसरं काही नसून सर्वत्र चैतन्याचा आनंद आहे आणि ह्या चैतन्याच्या आनंदातच आमची वस्ती आहे. म्हणून सर्व संत मंडळी भक्त लोक हे केशवरूपी ब्रह्मानंद रूपी म्हणजे खरं तर आनंदाच्याच वस्तीमध्ये कायम स्वरूपात आहेत. ते सुखदुःखाच्या अतीत असतात, केवळ आनंदपूर्ण असतात. असं हे केशव म्हणजे अद्वैत, हेच सुखनिधान म्हणजे सुखाचा साठा आहे, हाच पूर्णानंद ठेवा आहे. आणि केशव किंवा ब्रह्मानंद हाच पूर्ण आनंदाचा ठेवा असल्याची सुवार्ता, सुवार्ता म्हणजे चांगली बातमी या नारायणाच्या मुखातून किंवा लेखणीतून प्रकट होत आहे. ते अद्वैतच प्रकटवीत नारायण आपल्या मुखातून ते अद्वैतच प्रकटवीत आहे. संतांचा भाव व गाव केवळ आनंद आणि आनंदच आहे. तर आता ऐका, आनंदाचा अमुचा गाव, आनंदाचा अमुचा गाव, आनंदाचा अमुचा भाव, एकानंद अमुचा देव, नावापुरता तो केशव. आर्त भावे भक्ती धुंद, आम्ही संत भजनी दंग. येता केशवाचे पायी आता दुरी जाणे नाही. प्रति एक एक पाहू दुजा भाव सांडून राहू. लागू गळा प्रति एकी चिरसुखा सदा भरती. लिलेत अनेक दिसू मुळी परी एकची असू. अलंकार भिन्न भासू सुवर्णात एकची असू. किरणात भिन्न भासू आदित्यात एकची असू. दिसण्या जरी अनेक अद्वैती परी एक. ज्ञाना तुका नामा चोखा बहिणा जना मुक्ता एका. एक देव पाऊलात संत पाऊले अनेक. अष्टावक्र शंकर महाराज निसर्गदत्त स्वरूपानंद. कृष्णमूर्ती रमण महर्षी अवघा एक अद्वैतानंद. एक देव नामी दंग संत पाय भजनी धुंद. एक देवी सुख वार्ता नारायण मुखी सुवार्ता. एकाच देवाच्या ठिकाणी सुखाची वार्ता आहे आणि ही सुखाची वार्ता सुवार्ता नारायणाच्या मुखातून लेखणीतून प्रकट होत आहे. नारायण म्हणतो, जरी लिलेत आम्ही अनेक दिसत असलो, संत म्हणून लिलेत आम्ही अनेक दिसत असू, अलंकार म्हणून जरी आम्ही अनेक दिसत असू, तरी सुवर्ण एकच आहे, अलंकार भिन्न आहेत, संत अनेक आहेत, केशव किंवा परब्रह्म एक आहे, किरणे भिन्न आहेत, सूर्य एक आहे. दिसण्यात जरी अनेकता असली, विविधता असली, तरी प्रत्यक्षात हा केवळ आनंदाचा गाव आहे, आनंदाचा भाव आहे. आणि हा आनंदाचा भाव आणि गाव ज्याला आपण केशव असं म्हटलं आहे, केशव हे सुद्धा नाव आहे. खरं तर केवळ सर्व संत, सर्व महंत, सर्व देव, सर्व सृष्टीच केवळ आनंदाचा गाव आहे. आणि हा जो ब्रह्मानंद आहे, त्या ब्रह्मानंदाची सुवार्ता, त्या ब्रह्मानंदाची अतिशय मधुर वार्ता पोचवण्याचं काम या नारायणाच्या मुखातून प्रत्यक्ष परमेश्वर करीत आहे. त्याच्या लेखणीतून प्रत्यक्ष परमेश्वर प्रकटत आहे. असा या आनंदाचा आमुचा गाव या पद्याचा मथितार्थ आहे. तर सज्जनो, चिंतनात राहा, पहा आपणालाही तो अद्भुत आनंद प्राप्त करून घेता येतो किंवा कसे. अस्तु, धन्यवाद. सुप्रभात, सुदिन.